श्री Swami Samarth काका.
हा बोला.
Shri Swami Samarth. अ, थोडंसं आजचं अवघड गेलं समजायला. अ, हॅलो.
बोला वैशाली, बोल.
हा हा अ, आजचं थोडंसं अवघड गेलं काका.
काय म्हणते? व्हिडिओ बंद पडतोय तुझा. हा
परत करू का? हॅलो, येतोय का आवाज?
अवघड.
येतोय आता?
हा अवघड. हा आता येतोय, बोल बोल बोल.
हा, आज जरा समजायला अवघड गेलं काका, लक्ष नव्हतं एखाद्या वेळेला माझं म्हणा किंवा काय, पण थोडासा विषय आजचा मला अवघड वाटला.
हा हो, असू शकत, असू शकत.
हा, हो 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 हो.
बरं बरं बरं. म्हणजे काय समजलं आणि काय नाही समजलं हे सांगता येईल का तुला?
हा, मग थोडक्यात मला मला थोडक्यात आशय आशय हवा आहे की क- काय घ्यायचं आता? हे पंचमहाभूत आहे, हे सगळ्या गोष्टी आहे, कशी धारणा करायची आपण या सगळ्या याच्यामधनं आपली आता पुढे जाण्यासाठी?
नाही, ह्याच्यामध्ये मी सांगतो मी सांगतो
हा.
हो मी सांगतो. जसं बीजातून वृक्ष निर्माण होतो की नाही, जेव्हा वृक्ष निर्माण होतो तेव्हा त्या वृक्षामध्ये खोड असतं, फांद्या असतात, पानं असतात, फुलं असतात आणि पुन्हा एकदा फळ येतं आणि त्या फळामध्ये पुन्हा एकदा बीज असतं.
हा,
पण बीजापासून शेवटी बीज बीजापर्यंतच प्रवा प्रवास आहे. तेव्हा ब्रह्मतत्वापासून, ब्रह्मतत्व हे अव्यय बीज आहे आणि त्या ब्रह्मतत्वापासून ब्रह्मांड हे वृक्ष आहे. त्या वृक्षामध्ये तुम्हाला हे खोड, फांद्या, पानं आणि फुलं आणि फळ हे जे तुम्हाला दिसतं, जसं तो विविध विविध जो आविष्कार दिसतो त्या विविध आविष्कारामध्ये आपली दृष्टी जर फळाकडे न, म्हणजे बीजाकडे नसेल तर आपल्याला केवळ भेदच दिसेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, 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 हम्म.
तर त्यामुळे त्या संबंध विविध गोष्टीमध्ये त्या एकाच शोकानं किंवा कुठल्याही स्थितीमध्ये आपण त्याला आंब्याचं झाडच म्हणतो, तिथे आपल्याला आंबा कदाचित दिसतही नाही किंवा त्याच्या खाली लावलेले कोय पण दिसत नाही. तर हे जसं आहे तसं या ब्रह्मांडामध्ये हे सर्वत्र विविध प्रकारचे जीवमात्र आपल्याला दिसतात, काय, पण ह्या जीवमात्रामध्ये आपल्याला ब्रह्मतत्व दिसत नाही, काय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा हा.
त्याच्यामुळे आपण म्हणतो की जे दिसत, हा मग जे दिसत नाही त्याला आम्ही कसं काय मानायचं, हा प्रश्न लोकांना साधारणपणे येतो.
दिसत नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म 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 हम्म
तर ते याच्यामध्ये सांगितलं की ते सर्वत्र सर्व व्याप्त आहे. म्हणून त्या लवणखंडाचं जे उदाहरण काय दिलं की लवणखंड म्हणजेच हे सगळं जगत आहे आणि त्या जगताचं विलीनीकरण जे होतं ते जगदीश्वरामध्ये होतं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून तो जगदीश्वर जो आहे तो सर्व जीव मात्राला घेऊन आहे.
हम्म
म्हणून त्या लवणखंडाचा जो पूर्ण जेव्हा विलीन होतं, म्हणजे मीठ जेव्हा विरघळून जातं पाण्यामध्ये, तेव्हा त्या पाण्याच्या कोणत्याही भागातलं तुम्ही सॅम्पल काढला आणि त्याचं तुम्ही त्याचा चव घेतली तर ती खारट लागेल.
हम्म हम्म हम्म.
कारण त्या ठिकाणी असं नाही म्हणता येणार की तुम्हाला इथे विशिष्ट ठिकाणी हे खारट जास्त आहे आणि विशिष्ट ठिकाणी नाही आहे, किंवा काही ठिकाणी बिलकुलच खारट नाही असं म्हणता येणार नाही.
खारटच लागतंय. बरोबर.
असं ज्याप्रमाणे समसमान साम्य स्थितीमध्ये सर्वत्र ज्यावेळेस तो असतो तेव्हा त्या ठिकाणी ते ब्रह्मतत्वच असतं ते.
हम्म हम्म
त्यामुळे ब्रह्मतत्वालाच आपण या ब्रह्मांडामध्ये पाहता आलं पाहिजे.
हम्म हम्म.
आशय असा आहे की ब्रह्मांडात ब्रह्मतत्व पाहता आलं पाहिजे, तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने ब्रह्मांडाचे आकलन होईल आणि ब्रह्मतत्वाचे आकलन होईल.
पाहता आलं पाहिजे. बरोबर. हम्म.
तुम्हाला परमेश्वराचं जर आकलन करायचं असेल, सर्वत्र वासुदेव हा सिद्धांत तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर त्याच्या दृष्टीमध्ये पहा, तो कसा पाहतो आपल्याकडे.
बरोबर, बरोबर. हां, हां.
लहान बाळ असतं ना, तेव्हा त्याची दृष्टी पहा तुम्ही, त्या दृष्टीमध्ये जे निरागसत्व असतं तेच परमात्म्याची दृष्टी आहे.
बरोबर, बरोबर. हं.
आणि ज्याची ज्या पद्धतीने ती दृष्टी झालेली आहे ती वरवर जरी तशी असली तरी त्या दृष्टीच्या मागे असणारा जो दृष्टा आहे तो एकच आहे, त्याच्यामध्ये भेद नाही आहे, ते अभेद्यता आहे, तो एकच परमात्मा आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून या ठिकाणी उपदेश केलेला आहे की तुम्ही सर्वत्र परमात्म्याला पहा आणि सगळ्यांशी आचरण चांगलं ठेवा, त्यालाच भक्ती असं म्हणतात. भक्तीची ही व्याख्या आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर. हां.
भक्त तोच भक्त तोच तोच तो कोणत्याही स्वरूपामध्ये परमात्मा आला तरी तो ओळखतो, अरे काही असो तू कोणत्याही रूपात आहे, मी तुला ओळखलंय, तू परमात्माच आहे. तर अशी जी भूमिका ज्याची झाली आणि तो सर्वत्र त्या परमात्म्याला पाहतो तर तो त्यालाच खऱ्या अर्थाने ज्ञान झालंय असं म्हणता येईल.
बरोबर, बरोबर. हं, हं.
तर हे ज्ञान याच्यामध्ये दिलेलं आहे.
बरोबर, बरोबर.
हा त्याचा आशय. हा असा असा आशय.
बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे अ, आपण समजा रुमाल दाखवला तर आम्हाला रुमाल दिसतो, त्याच्या आतमध्ये कापूस आहे, हे ब्रह्मतत्व त्यातलं, हो ना? म्हणजे ते कापूस दिसायला पाहिजे आपल्याला, आपल्याला रुमाल दिसतो.
हा हा म्हणजे बीजच थोडक्यात म्हणजे कार्यकारण कार्यकारणामधून कारण कारण एक एक कारण हुडकत हुडकत त्या महाकारणापर्यंत आपण गेलं पाहिजे की ज्या महाकारणाला पुढे कारण नाहीये, त्या महाकारणाला पुढे कारण नाहीये, ते सर्वांचं कारण.
हा ना? हां. हां. बरोबर. हां, हां. हं. कारण नाहीये. हां.
हा त्या स्थितीपर्यंत जाणं आणि तशी दृष्टी आपल्याला असणं तर ती ब्रह्मदृष्टी झाली, ती आत्मदृष्टी झाली.
बरोबर, बरोबर, बरोबर. हां. बरोबर.
आणि आत्मदृष्टीने ज्यावेळेस तुम्ही ब्रह्मांडाकडे पाहता त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्व दिसतं.
हं, हं.
हा त्याचा अर्थ आहे. हा आलं लक्षात?
बरोबर. खूप सुंदर, खूप सुंदर.
हा
हो, मला दोन शंका आहेत काका अजून. अ, मला एक अशी शंका विचारायची की अ, नाम नामी ही त्रिपुटी आहे ना?
धन्यवाद. हा विचार विचार.
अ, हा, मग ही नाम नामी वा- आणि अजून एक तिसरं मला आठवत नाही, ही त्रिपुटी इथे काम करेल का मग हे, हे ब्रह्मतत्व समजून घेताना नामसाधना उपयोगी पडेल का हे, हे करताना?
नाही, त्रिपुटी ही हो निश्चितच, हो हो निश्चितच. हे तीन गोष्टी ज्या आहेत ना ह्या केवळ आविष्कारात आहेत, पण त्याचा आधारभूत तत्व एकच आहे.
बर.
समज समजलं ना?
हम्म, हम्म.
हा, या म्हणजे आपल्याला दिसणाऱ्या या तीन गोष्टी, अनुभोक्ता, अनुभव आणि अनुभव ज्याचा घ्यायचा आहे ते दृश्य, म्हणजे दृश्य, दृष्टा आणि दृष्टी, हे जे तीन गोष्टी आहेत या तिन्ही गोष्टी म्हणजे मुळातून एकच आत्मतत्व आहे, पण त्याच्या आविष्कारामध्ये भेद असल्यामुळे आपल्याला आपल्याला त्याचं अधिष्ठान माहिती नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अधिष्ठानाचं विस्मरण झालं की आविष्कारामध्ये केवळ भेदच दिसतो माणसाला. काय म्हणून ती त्रिपुटी भिन्न वाटते, पण त्रिपुटी एक आहे.
भेद दिसतो. बरोबर.
केव्हा लक्षात येतं? ज्यावेळेस त्याच्या अधिष्ठानाचं ज्ञान झालं आपल्याला, तेव्हा अरे तीच हीच तर दृष्टी आहे, जो दृष्टा आहे ना त्या दृष्ट्यातूनच तर दृष्टी निर्माण झाली आणि त्या दृष्टीमुळेच तो दृश्य दिसतं.
हम्म, हम्म.
त्या दृश्यामध्ये तोच आहे, दृष्टीमध्ये तोच आहे आणि दृष्टा सुद्धा तोच आहे.
हम्म, हम्म.
असं ज्यावेळेस समजतं तेव्हा त्रिपुटी तेव्हा त्रिपुटी संपते.
तोच आहे. हम्म.
हा त्याचा अर्थ आहे.
बरोबर, बरोबर.
हा
आणि अ, कर्म साम्य दशा मला एक अजून एक थोडंसं उकलत नाही. कर्म साम्य दशा झाल्यावर गुरुकृपा होते असं माऊली म्हणतात याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये.
हा
तर कर्म साम्य दशा म्हणजे नेमकं कसं असतं?
हा.
हा थोडा वेगळा विषय तू बोलते, काय हरकत नाही.
बर. हो हो हो.
कर्म साम्य दिशा म्हणजे म्हणजे क्रिया करताना साम्य स्थिती असणे. साधारणपणे कर्मामध्ये विषमता असते.
बर.
साधारण जेव्हा आपण क्रिया हा विषय घेतो की नाही आपण, तेव्हा क्रिया ही प्रकृतीचा अंग प्रत्यंग म्हणतो आपण, आणि प्रकृतीमध्ये ही विषमताच असते.
हा हा. हो.
पण ज्यावेळेस मनुष्य स्वतःच्या आत्मस्थितीमध्ये बसून ज्यावेळेस त्याचं कार्य करतो तेव्हा त्या आत्मस्थितीमध्ये सा-, सम अवस्था असते, साम्य अवस्था असते.
हम्म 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 हम्म.
तो आत्मस्थिती ठेवून ठेवून ते कार्य करतो तो, त्यामुळे क्रियाही होते आणि साम्य अवस्थाही होते.
बर बर. हम्म.
त्यामुळे समत्व योग उच्यते हा शब्द जो आहे ना भगवद्गीतेतला, तर ह्या त्याच अर्थाने आहे की समत्व, समत्व आणि योग शब्द हा कर्मयोगाकरता वापरला आहे.
बर बर बर. हा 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 हा. बरोबर बरोबर.
काय समत्वासहित ज्यावेळेस कर्म होतं त्यालाच तो आपण स्थितप्रज्ञ असं म्हणतो आपण.
बरोबर बरोबर.
त्यामुळे एका बाजूला म्हणजे जसं भोरा फे-, टाकला, जर चांगला भोरा चालवणार असेल तर तो भोरा त्याच्या आरीवर अगदी व्हर्टिकल लाईन जी आहे ती अगदी अगदी कुठे न हलता तशी राहील ती, आणि तो आपल्याला स्थिर दिसेल.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. हा हा.
पण तो स्थिर जरी असला तरी अत्यंत वेगाने फिरतो, ज्याला इंजिनिअरिंग भाषेमध्ये डायनामिक, डायनामिक इक्विलिब्रियम असं म्हणता येईल, की डायनामिझमही आहे आणि इक्विलिब्रियम पण आहे.
बरोबर. फिरत असतो. हम्म हम्म.
तर असं जी स्थिती आहे त्या स्थितीला हा विषय मांडलेला आहे.
बरोबर बरोबर. सुंदर.
हा छान.
वा, खूप छान. खूप छान.
खूप
खूप आनंद झाला. आ, आणि तो आ, स्वामींच्या कृपेने दोन्ही प्रवचन छान झाली. काकूंना पाठवली ती.
छान झालं.
हा.
वा वा, छान.
आणि छान छान आपण दिलेलं म्हणजे निरूपण ते सगळं उपयोगी पडलं. स्वामींनी छान कार्य करून घेतलं.
नाही ते काय, ते महाराजांचं कार्य महाराज करून घेतात अगदी. हा
खरंच खरंच अनुभूती आली मला, ती अनुभूती आली.
छान.
असेच आपले आशीर्वाद असू दे आणि ज्ञानोदय होऊ दे आमच्या आयुष्यात, आनंद मिळू दे.
हो हो, होतोय, चालू आहे, प्रक्रिया चालू आहे, होते.
हा. हो हो हो. श्री गुरु
हा ठीक, आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा.
Swami Samarth. बोला बोला, पुढे बोला. हा हा, हळवे काका बोला.
हां, काका नमस्कार.
नमस्कार. ऐकलं का आजचं?
अ, आपण जे आता सांगितलं त्याचा त्याच्याशी चतुश्लोकी भागवत आणि भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय यांचा थोडासा संब संदर्भ आहे.
हो आहे ना, आहे ना, अगदीच आहे.
हां.
हो, अगदी प्रश्नच नाही आहे. कारण पंधरावा अध्यायामध्ये सुद्धा विराट विराट पुरुषाचं वर्णन आहे.
त्यामुळे हो.
त्यांचं विराट पुरुषाबरोबर जे त्याच्यामध्ये जे प- ते आत- आत-
हो. आणि मुख्य म्हणजे हा परब्रह्म परमात्मा एवढी मोठी सृष्टीचं कार्य निर्माण करून सुद्धा इतक्या सहजपणे ते सुद्धा किंवा नाम नामानिराळा राहिलाय आणि कुठल्याही प्रकारचा अभिमान नाही.
हा पूर्णपणे म्हणजे तो अभिमान नाही, अलिप्तता आहे पूर्ण, अनासक्ती आहे आणि निष्काम भाव आहे.
हो ना.
आणि आपण काम करतो तो भाव कुठेही नाही, कारण तो जीव नाही आहे ना.
हो ना.
हे कोणामध्ये असतं?
ईश्वर हां.
हा, तो जीवामध्ये ह्या गोष्टी आलेल्या आहेत, पण तो जीवाच्या पलीकडे.
जीवामध्ये आहे.
हा, पण ज्यावेळेस तो परमात्मा म्हणतात,
आपण एवढंसं काम करतो आणि लगेच मी केलं म्हणून सांगतो.
हा मग म्हणूनच शिणतो तो. माणसाचं शिणण्याचं कारण मी केलंय, मी हा शब्द आल्यामुळे तो त्याला शिण आहे.
हो ना.
ज्यावेळेस पर- परमात्म्याने केलं असं म्हटलं तर त्याला शिण येणार नाही ते, असं आहे.
म्हणून तो गेला. हो ना. खरं आहे. खूप काही छान-छान घेण्यासारखं आहे सगळ्या या गोष्टी त्या या तत्वज्ञानातनं.
हो हो, अगदी खरं आहे, अगदी.
आणि आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती करू शकतो खऱ्या अर्थाने.
निश्चित निश्चित करू शकतो, निश्चित करू शकतो.
हो, फार छान.
आणि त्याच्यामुळे मी जे आता तुम्हाला डायनामिक इक्विलिब्रियमचा कन्सेप्ट सांगितला की नाही, तर याच्यामध्ये काय, ब्रह्मतत्वाच्या अधिष्ठानाला राहून ब्रह्मांडामध्ये आपण आपलं कर्तव्य करणे, म्हणजे आपण स्वतः अत्यंत स्थिर, आपण कुठल्याही म्हणजे अक्रिय अक्रिय स्थिती म्हटली किंवा अकर्ता म्हटलंय त्याला.
फार छान. हां. हो. हो.
अकर्ता या शब्दाचा अर्थ काय की कर्तृत्व भाव नाहीये, पण प्रचंड कार्य चालू आहे.
हो.
कार्य मात्र इतकं की त्याच्यासारखं कार्य कोणीच करू शकत नाही. तर तो परमात्माच आहे तो, पण तीच भूमिका आपल्यामध्येच आपण आणली तर आपण आपण खूप काम करू शकतो आणि कुठेही आपल्याला क्षीण येणार नाही.
हो. हो. हो ना.
म्हणजे आज जसं आता पंतप्रधान मोदीचं उदाहरण घ्या की ते चोवीस तासातले वीस तास काम करतात, पण त्याच्या त्यांच्या सकाळी उठल्यानंतर त्यांना क्षीण आलेलं आहे किंवा थकवा आला आहे असं दिसतं.
हो. हो.
याचं कारण असं आहे माहिती आहे का, की तिथे ते अकर्तायत, करणारा जो आहे तो ईश्वर आहे असं समजून तिथे क्रिया होते. तेव्हा क्रिया, क्रिया होत असताना सुद्धा ते अकर्तायत, अक्रिय स्थिती आहे त्यांची.
हो ना.
समजलं ना?
ती ती भूमिका ब- आपण व्यवस्थित घेतली, भूमिका व्यवस्थित घेतली पाहिजे.
तर हे हे ज्याला कळालं. हा हा
की सगळं झालं, जमलं मग शेवटी.
बस. आणि हा प्रचार तुम्ही तिथे अमेरिकेत करू शकता.
<chuckles> हो ना.
हा, आलं लक्षात.
खरं आहे, खरं आहे. खूप छान काका, खूप छान. नमस्कार, नमस्कार.
आनंद आहे.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, आशीर आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला बोला, पुढे बोला. हा, तापडियाजी बोला.
प्रत्यक्ष प्रत्यक्ष परमेश्वराचे साष्टांग दंडवत.
हो, श्री स्वामी. हा, छान छान. हा, चला, खूप तुमचं दोघांचे मला कौतुक आहे. तुम्ही एवढे लांब प्रवास करून इतके ऍक्टिव्ह आणि चांगले आहात तुम्ही, आणि अजूनही म्हणजे बरोबर टाइमली तुम्ही अटेंड केलं prabodhan. काय खूप छान आहे
काल रात्री पोहोचलो आम्ही.
अगदी खरोखर कौतुक आहे, अगदी आश्चर्य आहे, आनंद आहे अगदी. हा तुमचा.
तुमच्या शब्दांचा विश्वास असतो, त्याचा अनुभव कसा असतो आणि स्वामींनी असतात ते.
हा, अगदी खरं.
लाल लीला दाखवली आम्हाला दोन ठिकाणी.
हा, अच्छा. आवाज आवा- हा आवाज जरा आवाज कंटिन्युटी मध्ये येत नाही, काही हरकत नाही.
काहीच त्रास झाला नाही.
हा, म्हणजे हे सगळं म्हणजे हे अनुभव घेतला तुम्ही की महाराज कसे सांभाळतात, किती संरक्षण देतात, हा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव याच्यातून आलेला आहे काय, त्याच्यामुळे आता वेगळे.
प्रवासात काहीच त्रास झाला नाही. हो, हो, हो. तो अनुभव आला.
हा, बस.
हो, नाही. आणि एक ठिकाणी असं झालं, की जो पहिला स्टॉप होता आमचा इस्तानबुल म्हणजे तासानंतर तिथे हिमानीला वेगळ्या ठिकाणी म्हणजे रस्त्याने पाठवलं आणि व्हीलचेअर आमची असल्यामुळे आम्हाला वेगळं पाठवलं.
हा हा हा. अरे बापरे, काय अवघड झालं सगळं, पण सगळं जमलं बरोबर पण.
पासपोर्ट राहिले सगळं तिच्याकडे आणि अ, ते घाई-घाईत सगळं तिच्या एका एका ह्याच्यात ठेवलेलं होतं आणि त्या व्हीलचेअरवाले ते तिथेच म्हणले, की तुमच्याकडे आता नाहीये, आता काहीच होऊ शकत नाही म्हणे तुमचं, तुम्हाला अ, पुढची फ्लाइट मिळणार नाही.
पासपोर्ट मी घ्यायची विसरलो.
<laughs>
तेव्हा मी मनात म्हणलं, कोणी घेऊन जाणार आम्हाला, आम्हाला घेऊन जाणारे वेगळे आहेत. <chuckles>
खरं खरं.
आणि परत पुढे यूएस ला आल्यावर पण ना कस्टम मध्ये थांबवलं त्यांना, असं जाणवलं की काहीतरी सामानात आहे गडबड.
बर बर.
बाजूला बसवलं आम्हाला सगळं, पुरं पुन्हा रिचेकिंग म्हणजे असं स्क्रीनिंग केलं परत.
परत बॅगा चेक केल्या.
परत मी असं म्हणजे म- मनात प्रार्थना केली की तुम्ही सांगितलेलं आहे उत्तम होणार आहे प्रवास, काहीच होणार सर्वत्रच आहे, सर्व व्याप्त आहे.
अगदी अगदी.
मग ते चेक करणारे तुम्हीच, सामानातही बसलेले तुम्हीच आणि अ, तुम्हीच आहे.
<laughs> खरं आहे ते.
काही झालं नाही, एक नॉमिनल चेकिंग केली आणि सोडून दिला मला.
अगदी खरं आहे. बरोबर आहे ना. ते ते तुम्हाला झलक दाखवली महाराजांनी सगळी. काय अगदी. चला छान राहा आता, चांगले तिथे राहा, मग एकदम रिलॅक्स राहा, तब्येती चांगल्या करून या.
हो.
हा, चला खूप आशीर्वाद आहे तुम्हाला, स्वामी कृपा अखंड राहो. बोला पुढे कोण बोलतंय बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा रश्मी बोल. ऐकलं ना आता आई बाबा काय बोलले ते?
हो हो. <chuckles>
बघा केवढं विलक्षण आहे. महाराजांवर पूर्ण आश्रय घेतल्यानंतर काय होऊ शकतं पाहिलं की नाही?
हो हो.
बस हाच धडा आपल्या समोर घ्यायला पाहिजे आपण.
<chuckles>
आपण जी सारखी काळजी करतो ना, तर ते काळजी करायचं कारण असं आहे की आपल्याला पूर्ण अजूनही त्याच्यावर आश्रय घ्यायला आपण थोडं कमी पडतो. काय शं शंभर टक्के आश्रय घ्यायचा आणि शंभर टक्के कर्तव्यभावाने कार्य करायचं, झोकून द्यायचं स्वतःला, आणि जे झालं त्याची चिंता करायची नाही.
हं, बरोबर.
एवढे तीन प्रिन्सिपल जर तुम्ही बाळगले ना तर तुम्हाला आयुष्यात आनंदाशिवाय दुसरं काही मिळणार नाही.
हो.
बरोबर.
काय या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा.
हो, हो.
हा, आणि त्या तीन गोष्टी पाळा की अखंड महाराजांचा आश्रय, अखंड जे आहे ते त्यांच्यावरची निर्भरता ठेवून आपण आपल्याला झोकून द्यायचं आणि पुढे येणारं जे काही फळ आहे त्याच्याबद्दल फार चिंता करायची नाही. बस इतकं सोपं आहे, मी तुम्हाला सांगतो. हा, एवढं जर केलं तुम्ही आयुष्यात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि अखंड आनंदी राहाल तुम्ही.
हो.
हा, छान.
हो, हो. एकदम मंत्र दिला जातो.
त्याला खूप आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth.
हो, ते सांगायचं. हा बोला सामंत बोला.
काका, अ, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. ऐकलं का प्रवचन?
हो, ऐकलं ऐकलं. अ, तेच नेहमीप्रमाणे सगळेच सांगतायत त्याप्रमाणे सेशन तर छान होतच, पण त्याच्यानंतरची चर्चा ही जास्ती इंटरेस्टिंग आणि अ, चांगली समजणारी.
वा वा, चालेल छान. हो हो, मग आता उकल होतो ना.
हा, तुम्ही जे समजावून सांगता.
हा, मग त्याच्यामध्ये कसं असतं, जे काही लपलेलं ज्ञान आहे ना ते अजून उकलून बाहेर येतं, मग त्याच्यामुळे आनंद मिळतो.
हो. हो. <laughs> नक्कीच नक्कीच.
हा, म्हणजे ज्ञानातला आनंद जो असतो ना, तेच खरं, तोच खरा आनंद आहे.
आणि हा.
काय बा- बाकी म्हणजे देहरंजन, मनोरंजन, बुद्धिरंजन पुष्कळ आहे, पण जिथे आत्मराम कळतो आपल्याला, काय बरोबर आहे.
बरोबर, बरोबर, अगदी छान.
हा हा
आणि तो मिठाचा जो हा होता दृष्टांत, तो फारच छान, म्हणजे सगळं अगदी तपासून बघता आलं.
हा. <laughs>
<laughs>
खरंय.
फक्त ते कसं आहे की अं, म्हणजे आमच्याकडनं ती एक माहिती आम्हाला असणं आणि ते खरोखर जाणवणं हा जो भाग आहे, म्हणजे जसं आपली नामसाधना वाढेल तसं अं, ते होईल तुमच्या आशीर्वादाने.
हो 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 बरोबर. नाही म्हणून वेदामध्ये, हो ना, वेदामध्ये ज्ञान इतकं आहे, पण ते लपलेलं आहे ज्ञान. त्या वेदातलं ज्ञान उकलून समोर ठेवणं असं आहे. आणि ते महाराजांचं तेच वैशिष्ट्य आहे की ज्ञानाला आनंदामध्ये कसं परिवर्तित करायचं आणि ते आनंदमय ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचलं ना, तर आपल्याला ज्ञान मिळालंय खूप असं सुद्धा अभिनिवेश राहत नाही. तर तर केवळ शिल्लक फक्त आनंदच राहतो आणि तो आनंदच फार महत्वाचा आहे.
हा,
हा, खूप छान, खूप आनंद स्वामी खूप कृपा कृपा आहे.
बरोबर. <laughs> खूप छान, अगदी मस्त आनंद झाला. आणि अं, गुरु गुरुपौर्णिमेच्या आठवणी घेऊन चाललोय पुढे.
हो हो, हो, अगदी खूप छान आशीर्वाद, खूप छान वाटलं, आनंद आनंद वाटला.
<laughs> सुंदर चर्चा झाली, खूप मस्त वाटलं.
कृपा आहे.
काका आशीर्वाद असू द्या.
हो, अखंड आशीर्वाद.
नमस्कार काका.
हो, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
स्वामी कृपा. चला आता मी थांबू का? मी आता वेळ झालेला आहे, माझ्याकडे काही लोकही आलेले आहेत. हा, थांबतो इथे. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.